तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांच्या मध्यंतरी जो जास्त पाऊस झाला त्यामध्ये सोयाबीन पीक हे पिवळे पडले आहे. त्याचबरोबर कापूससुद्धा खूप जास्त पिवळा पडलेला आहे. सध्या महाराष्ट्रभर उघडण आहे. तर अशामध्ये आता आपल्याला हे टेन्शन आले आहे की आता सोयाबीन पिवळा पडला आहे तर हे कंट्रोल कसं करावे. तर खूप सोपं आहे शेतकरी मित्रांनो. जास्त पावसामुळे काय होते, आपल्या पिकाला नायट्रोजन उपलब्ध होत नाही, त्यामुळे हा पिवळेपणा येत असतो. तर यासाठी आपल्याला अमोनियम सल्फेट हे खत प्रति एकरमध्ये आपल्याला तीस किलोपर्यंत टाकायचं आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या पिकाला नायट्रोजनची उपलब्धता लवकर होईल आणि जो पिवळेपणा आहे तो कमी होईल. अमोनियम सल्फेटमुळे काय होत असते की जमिनीमध्ये वापसा कंडिशनसुद्धा लवकर येत असते. त्यामुळे इतर उपाय केल्यापेक्षा अमोनियम सल्फेट तुम्ही तीस ते पन्नास किलोपर्यंत एकरी टाकू शकता. जिथं जिथं जास्त पाणी साचते तिथं अवश्य तुम्ही हा प्रयोग करून बघा, निश्चितच तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील. सोयाबीन पीक असो किंवा तुमचा मका पीक असो किंवा कुठलेही पीक असो, कापूस असो, तूर असो, यामध्ये जर अमोनियम सल्फेट हे खत जर तुम्ही टाकले तर निश्चितच तुम्हाला तो पिवळेपणा नाहीसा झालेला बघायला मिळेल. त्याचबरोबर तुम्ही मिक्स मायक्रोन्यूट्रन याची एक फवारणी करा, निश्चितच तुम्हाला सुपर असे रिझल्ट मिळतील. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. शेतीविषयी अशीच नवनवीन माहिती आपण घेऊन येत असतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जवान, जय किसान.